नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे Marathi Graphics या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आता काही दिवसामध्ये लोकशाहीर AnnabhauSathe यांची जयंती येत आहे, म्हणून आपण ही डिझाईन घेतलेली आहे. आणि ही जी डिझाईन आहे मित्रांनो, ही सोशल मीडिया डिझाईन आहे. आणि आपण ज्या काही डिझाईन बनवतो, जे काही डिझाईनचे आपण व्हिडिओ टाकतो, ते सर्व काही सोशल मीडिया डिझाईन असणार आहे. प्रिंटिंग डिझाईन आपण बनवत नाही मित्रांनो. तर चला आपण बघू डिझाईन कशी बनवली, काय बनवली. तर सर्वात पहिले मी याच्यामध्ये काय काय मटेरियल यूज केलं मी ते एकदा तुम्हाला दाखवून देतो. तर बघा, याच्यामध्ये काय केलेलं आहे आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एक जे पी जी घेतलेली आहे, AnnabhauSathe यांची एक पी एन जी आहे आणि एक छत्रपती शिवाजी महाराज यांची बी एक पी एन जी आहे. आता काय आहे मित्रांनो, बघा, जी ही जे दिसते तुम्हाला ते J P G P N G डिझाईनमध्ये ही चालतं. पी एन जीमध्ये आपण काम करतो डिझाईनमध्ये, ते मिक्स होतं, सर्व काही होतं. पण जे पी जी कशी मिक्स करायची आज मी तुम्हाला सांगतो. एकदम प्लेन बॅकग्राऊंडमध्ये बघा, आपण जी जी जे पी जी कशी यूज केली, काय यूज केली तुम्हाला एक व्हिडिओमध्ये सांगतो. त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनत राहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या माहितीसाठी सांगतो, याची जी काही पी एच डी फाईल आहे ती एकदम फ्रीमध्ये आहे. त्याची जी खाली लिंक दिलेली आहे तिथं जावा, डायरेक्ट डाउनलोड करा, तुम्ही स्वतः ट्राय करा. आणि काही तुम्हाला डाऊट येत असेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला लगेच रिप्लाय करेल. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करू. तर बघा, याच्यामध्ये आपण sunlight P N G add केलेली आहे. आणि हे जे आहे तर हे तर मी टेक्स्ट आहे त्याला मी कंट्रोल जे करून त्याचे एक अशी लेअर बनवून घेतलेली आहे, म्हणजे एक बॅकग्राऊंडसारखं बनवून घेतलेलं आहे. हे जे बॅकग्राऊंड आहे याला काय गोल्डन टेक्स्चर बॅकग्राऊंड म्हणून जर तुम्ही गुगलला टाकला तर बरेच काही बॅकग्राऊंड तुम्हाला असे भेटून जातील. आणि टेक्स्ट वगैरे तर एकदम पहिलेच आपण अलाइनमेंट करून घेतो. तर चला आपण बघू आता डिझाईन कशी बनवता येईल, आपण कशी बनवू. तर आता मी तुम्हाला काय करतो, आज बाय स्टेप सर्व काही सांगणार आहे. आता आपण जे आहे तर आपण याची सिरीज चालू करणार आहे, फोटोशॉप बेसिक टू ॲडव्हान्स. त्याच्यामध्ये मी सर्व काही शिकवणार आहे. आता तुम्हाला मी मी डिझाईन सांगणार, आता तुम्हाला डिझाईन सांगतो डिझाईन सांगतो की कशा बनवतो आपण, कशा करतो, काय मटेरियल यूज करतो, पण फोटोशॉप कसं वर्क करतं त्याची स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगणार आहे. कोणता टूल काय यूज करतो आपण आपल्या व्हिडिओ, आपल्या यूट्यूब चॅनलवर असे सर्व काही व्हिडिओ येत राहतील, त्याच्यामुळे चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण आता काय करू, आपला प्रोजेक्ट पहिले काय करायचं आहे, फाईलवरती जायचं आहे. इथून न्यू फाईल, म्हणजे न्यू फाईल म्हणजे काय आहे, एक प्रोजेक्ट आपण न्यू डॉक्युमेंट म्हणजे एक नवीन पेज क्रिएट करणार आहे, त्याच्यावर आपण वर्क करणार आहे. तर चला आपण याची जी विड्थ आहे ती मी इथून दहा घेतो आणि याची जी हाईट आहे मी तेरा घेतो आणि रेझोल्युशन मी तीनशे घेतलं. रेझोल्युशन हे तुमच्या अकॉर्डिंग घेऊ शकता. आपण मॅक्सिमली जे आपण जे आपण सोशल मीडियावर डिझाईन टाकतो त्याला तीनशे रेझोल्युशन बस झालं. जर तुम्हाला अजून रेझोल्युशन वाढवून घ्यायचं असेल, तुमच्या पी सीचा रिक्वायरमेंट किती आहे त्याच्या अकॉर्डिंग तुम्ही रेझोल्युशन वाढवू शकता. आणि इंचेसमध्ये ठेवतो आपण फोटोशॉपमध्ये जे आपण सोशल मीडिया डिझाईन बनवतो हे इंचेसमध्ये ठेवतो. आपण इंचेसमध्ये का ठेवतो, कशामुळे इंचेसच घेतात, पिक्सल काय आहे, फोटोशॉपमध्ये डिझाईन बनवलेलं प्रिंटिंग का करत नाही, सर्व काही तुम्हाला मी सांगणार आहे. तर आपल्या चॅनलवर बनत राहा. आता मी याला करतो क्रिएट.
बघा आपलं पेज जे आहे ते क्रिएट झालेलं आहे. आता याच्यावर आपण काम करू, वर्क करू. आता सर्वात पहिले काय करू आपण बॅकग्राऊंड घेऊ. आपण काय करणार आहे मित्रांनो, जेव्हा पण आपण डिझाईन बनवतो, डिझाईन बनवताना एकदम स्टेप बाय स्टेप जावं लागतं. आता आपण सर्वात पहिले काय करू, बॅकग्राऊंड घेऊ. बॅकग्राऊंड हे बघा गोल्डन टेक्स्चर बॅकग्राऊंड. आणि काय राहतं की तुम्हाला जर हे बॅकग्राऊंड लागतं तर तुम्हाला असं सर्च करायला गेलं तर तुम्हाला भेटत नसतं. त्याच्यामुळं काय राहतं, जे आपण सांगतो, आता मी जे तुम्हाला सांगतोय गोल्डन टेक्स्चर बॅकग्राऊंड, हे तुम्ही नोट डाऊन करा, थोडं आठवण म्हणून ठेवा की कारण काय तुम्हाला जर तुम्हाला ही हे बॅकग्राऊंड लागतं तर तुम्हाला सर्चिंगमध्ये लवकर भेटणार नाही. तुम्ही जर प्रॉपर वर्ड टाकला तर लगेच तुम्हाला भेटून जाईल. तर आता आपण काय करू, याला याला मेन करून घेऊ. आता आपण सगळं स्टेप बाय स्टेप सांगणार आहे तुम्हाला. तर सर्वात पहिली स्टेप आहे आपले बॅकग्राऊंडची. आपण काय बॅकग्राऊंडपासून सुरुवात करायची प्रत्येक डिझाईनला, तर मग काय होतं आपल्याला आयडिया येत जाते. नंतर नंतर आपण नंतर बी बॅकग्राऊंड चेंज करू शकतो तुमच्या अकॉर्डिंग, आपल्याला एक आयडिया आहे ती नंतर नंतर डिझाईनमध्ये आपण इम्प्रूव्ह होतो. तर बघा आता ही डिझाईन आपण ज्याला झूम करून घेतलं मी. आता काय होते ही बघा आपलं जे लेअर आहे त्याच्या बाहेर गेलेली आहे. आता काय होईल की आपण जर बेसिकला असं डिझाईन काम करता करता थोडी जरी हल्ली तर डिस्टर्ब होऊन जाईल. आपण याला काय करू, लॉक करून घेऊ. तर लॉक दिसते, लॉक करून घेऊ. आता जे आपलं बाकीचे काय मटेरियल आहे ते आपण आता सगळं काय घेऊ. आता बघा आता मी आजचा जे व्हिडिओ आहे याच्यामध्ये काय तुम्हाला सांगणार आहे की आपण जे इमेज जे आहेत त्याच कशा मर्ज करायच्या. आता जे सगळ्यात मेन हार्डवर्क म्हणजे या डिझाईनमध्ये जर तुम्हाला पाहायला भेटेल तर ही जे पी जीला आपण मास्क करून कशी क्रिएटिव्हिटी दाखवलेली आहे बघा तुम्ही. थोडंफार ते दिसते तुम्हाला, तर ते थोडं मी कमी वर्क केलेलं आहे त्याच्यावरती, कारण की कमी टायमामध्ये डिझाईन बनवली आहे आपण ती. जे पी जी याला मास्क कसं केलं काय केलं मी तुम्हाला सांगतो. मास्किंग हा खूप मोठा बघा हे दिसेल, मास्किंग हा खूप मोठा आहे. याला आपण शिकायला याच्या थ्रू आपण बरेच काही डिझाईन क्रिएटिव्ह करू शकतो. ते कशा करता येईल, कुठे यूज करता येईल त्याचा मोस्टली जास्त सगळं काय तुम्हाला सांगतो. तर सर्वात पहिले आपण काय करू, आपले जे फोटो आहे ते तिकडे आपण ड्रॅग अँड ड्रॉप करून घेऊ. आणि व्हिडिओ लंबा नाही होईल त्यामुळे मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये सांग म्हणजे थोडं फास्ट घेतो. आता मी याला काय करतो, इकडे ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो आणि इथं अलाइनमेंट करून घेतो. आता सर्वात पहिले काय करू आपण इमेजला अलाइनमेंट करून घेऊ. चला आता अण्णाभाऊ साठेची जे पी एन जी आहे ती मी इकडे घेऊन येतो, याला मी झूम करून घेतो परफेक्टली. आणि इकडे येऊन मी परत शिवाजी महाराजांची इमेज घेतो आणि इथं अशी ड्रॅग ड्रॉप करतो आणि याला अलाइनमेंट करून घेऊ. आता काय होतं की बघा आता ही इमेज खालीवरी घेतलेलं आहे आपण. आता आपण ज्या डिझाईन बनवतो आपण एकदम लाईट लाईट म्हणजे कमी कमी लेअरच्या डिझाईन बनवते. मग कधी कधी काय होतं की आपल्याला जास्त लेअरच्या डिझाईनचं वर्क येतं, म्हणजे त्याच्यामध्ये टेक्स्ट जास्त असतो. म्हणजे कधी कधी काय होतं की क आता बघा आता मी तुम्हाला एकदा फॉर एक्झाम्पल दाखवूनच देतो. बघा आता ही जी लेअर दिसते तुम्हाला याच्यामध्ये खूप टेक्स्ट आहे. आता मला एखादा जर याच्यातली एक लाईन क्लिक करणं आहे, आता मी ही ही एक जे पी जीमध्ये कन्वर्ट करून घेतलेलं आहे याला, पण जर मला एखादी जर आता बाय चान्स ही लाईन सिलेक्ट करणं आहे, तर कधी कधी काय होतं की ते सिलेक्ट होतं, आता मला त्याला वरती घेणं आहे, मग काय होतं इथं खूप साऱ्या लेअर राहतात, तर मग ते आपल्याला दिसत नाही एकदम. त्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, आपण जी लेअर क्लिक करून त्याला कसं वरती अपडाऊन करू शकतो मी तुम्हाला त्याचा शॉर्टकट सांगतो. सर्वात पहिले काय करायचे, इमेज जी आपल्याला लेअर अपडाऊन करणं आहे त्याला सिलेक्ट करायचं आहे, तिथं कंट्रोल दाबून धरायचं आहे आणि जे आपलं स्क्वेअर ब्रॅकेट आहे त्याचं बटन क्लिक करायचं आहे. बघा लेफ्ट राईट तुम्ही जसं करसाल तसं ते खाली वर होईल, काहीच करायचं नाही, एकदम सोपी ॲड आहे. आणि तुम्हाला जर आता समजा आपली इमेज आहे, ठीक आहे, आपल्याला एकदम याला खाली घ्यायचं आहे, सर्वात टॉपला न्यायचं आहे, खाली घ्यायचं तर कंट्रोल शिफ्ट दाबायचं आहे आणि मग करायचं आहे. बघा ते एकदम खाली जाईल, एकदम वर जाईल, ठीक आहे. हे तुम्ही ध्यानात ठेवा, म्हणजे एक तुमच्यासाठी एक बेसिक पॉईंट आहे. चला आपण याला अलाइनमेंट करून घेऊ आणि मास्किंग करून घेऊ. आता मास्किंगला खूप आपला टाईम जाऊ शकतो, तुम्ही व्हिडिओच्या शेवटपर्यंत बनत राहा, कारण की मास्किंग ही खूप या व्हिडिओतली सर्वात इम्पॉर्टंट पार्ट असणार आहे. कारण की मास्किंगमुळे आपण कोणती इमेज या कोणता बॅकग्राऊंड आपण त्याच्या डि डिझाईनमध्ये त्याला मर्ज करू शकतो. तर आता सर्वात पहिले काय करू आपण, हे बघा तुम्हाला मास्किंग दिसेल, याच्यावर क्लिक करू, झालेलं आहे. मास्किंगचे बरेच ऑप्शन आहे मित्रांनो, आपण बरेच मास्क मास्किंगचे बरेच ऑप्शन यूज करतो. मी तुम्हाला थोडं व्हिडिओ लंबा होईल म्हणून तुम्ही या व्हिडिओमध्ये नाही सांगत, मी मास्किंगवर एक सेपरेट व्हिडिओ बनवतो, त्याच्यावर मी तुम्हाला मास्किंग कशी काय राहते, कुठे यूज करायचं ते सांगतो. सर्वात पहिले काय करू आपण, मास्किंग केलेलं आहे बघा, ते त्याच्यावरती काय होतं कधी कधी आपण इकडं मास्किंग आपण दुसरी लेअर सिलेक्ट केली आणि परत त्या लेअरवर गेलो तर ते इथं सिलेक्ट होऊन जातं आणि आपण असं इथून टूल घेतला की मग ते असं दिसत नाही आहे, बघा दिसत नाही आहे, मग आपण कन्फ्यूज होऊन जातो, मग काय झालं. त्याच्यामुळे काय करायचं, मास्किंग केलेलं जे त्याच्यावर क्लिक करायचं, त्यानंतर करायचं. आता मी याला त्याला झूम करून घेतो थोडं, बघा याची इथं ओपेसिटी दिलेली आहे, याचा फ्लो दिलेला आहे, फ्लो किती ठेवायचा काय ठेवायचा तुमच्याकडून तुम्ही ठेवू शक शकता. आणि इथून काय आहे ब्रश, आता आपण काय करू, आपण ब्रश जो आपला नॉर्मल बघायचा, जो नॉर्मल ब्रश आहे तो आपण यूज करणार आहे. आता त्याला त्याला बॅक करतो, ब्रशला झूम करून त्याला मास्किंग करतो. आपला पहिलाच फोटो आपण क्रॉप करून घेतलेला आहे, त्याच्यामुळे आपण थोडी प्रॉपर मास्किंग करावं लागणार आहे. कारण काय होणार बघा, आता मास्किंग करायला गेलो आहे आपण पण होत नाही आहे, का होत नाही आहे तर त्याचे कलर आहे तो व्हाईटवरती पाहिजे. आता हा बी बघा, याच्यामध्ये बी बघा, आता आपण कलर जे आहे इथून बी आपण असे आपण वरती ॲडजस्टमेंट करू शकतो, ठीक आहे. हे बाय डिफॉल्ट कलर आहे, दोन कलर, याच्यामध्ये आपण अजून कलर बी फिल करू शकतो, याच्यावर क्लिक करून आपण इथून कलर बी घेऊ शकतो. हे बाय डिफॉल्ट कलर आहे. आता बाय बेसिकली मी काय सांगतो, आता मी एखादा कलर फिलअप करतो, असं इथून मी रेड कलर फिलअप केला. आता काय आहे, आता मी बघा जे याच्यामध्ये कलर आहे, ठीक आहे, आता मला हे नको आहे, आता आपल्याला इथं न क्लिक करता फोटोशॉप आपण शिकताना जितके शॉर्टकट शिकणार तेवढं आपलं इम्प्रूव्हमेंट वाढणार, म्हणजे आपलं काम वर्कचं स्पीड वाढणार. तर आपण काय करणार आहे बघा, इथं जो कलर आहे आपल्याला तो आपल्याला इथं न क्लिक करता शॉर्टकटनं कसा ते आपल्याला चेंज करता येईल, बाय डिफॉल्ट कलर कसा घेता येईल, त्यासाठी तुम्हाला एक ऑप्शन सांगतो, फक्त डी प्रेस करायचं, बघा बाय डिफॉल्ट कलर येऊन जाईल. आता काय आहे, तो ब्लॅक आपल्याला वरी घ्यायचा आहे, तुमच्यासाठी काय करायचं, एक्स एक्स प्रेस केलं ना की मग ते खालती वरती होतं बघा, असं आपण इथून करू शकतो. म्हणजे काय आहे शॉर्टकट, म्हणजे जेवढं आपल्याला शॉर्टकट माहिती होतील तेवढं आपलं काम आसान होईल. आता याला झूम आउट करून घेतो आणि याला मास्किंग करून घेऊ आपण, असं असं मास्किंग करून घेऊ. आणि बघा आता काय आलं की मी थोडं जवळ धरून केलं म्हणून थोडं लवकर हे झालं. आता काय थोडं दूर धरून असं हे करायचं, बरंच फिरवायचा, थोडा हात बसायला टाईम लागतो. कारण काय राहतं की आपलं जे माऊस आहे ते आपल्याच्यान असं एकदम प्रॉपर फिरत नाही आहे. आता मी याला थोडंसं करून घेतो, थोडं फास्ट करतो मी, कारण त्याला मी थोडं झूम करून घेतो आणि इथं सेंटर अलाइनमेंट करून घेतो याचं. ओके, आता जे महाराजाची जी इमेज आहे त्याला मी थोडं झूम करून याला बी आपण काय करू, मास्किंग करून घेऊ. त्याला बी काय करायचं, मास्क सिलेक्ट करायला इथं क्लिक करायचं, मास्किंग येऊन जाईल आपलं. इथे इरेजर टूल आहे, याच्यावर क्लिक करायचं. बघा आता काय झालं, मी ब्रश टूल क्लिक केला, ब्रशमध्ये दुसरा ब्रश सिलेक्ट आहे, त्याच्यामुळे ते दुसरा ब्रश आला. ब्रश बी तुम्हाला सांगणार ब्रशची साईज, ब्रश कसा यूज करायचा, कुठं जास्त ब्रशचा यूज करायचा. ब्रशनं बी तुम्ही तुम्ही खूप खूप सारे क्रिएटिव्हिटी दाखवू शकता. ब्रशमध्ये बी खूप पॉवर आहे मित्रांनो. त्यामुळं काय आहे की तुम्ही जे ब्रश आहे ते बी एकदम ट्रेंडिंग ब्रश यूज करा. म्हणजे काय होणार की डिझाईनमध्ये तुम्हाला कमी वर्क करावं लागेल. तुम्ही बॅकग्राऊंड जे आहे तुम्ही तुमच्या ब्रशनंच यूज बनवू शकता. ते कसं बनवायचं काय बनवायचं मी तुम्हाला मी सर्व काही सांगणार आहे. त्याच्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्यासोबत बनत राहा. तर चला आता या जे आपलं सर्वात मेन काम आहे ते म्हणजे हे जे पी जीला मास्किंग कसं करायचं मी आता तुम्हाला सांगतो. आता आपण नॉर्मली तुम्हाला सांगतो मी मास्किंग कसं करायचं, त्याच्यावर क्लिक करायचं. बघा मास्किंग झालेलं आहे, इरेजर टूल घेऊ. आता काय आहे, याला जे आहे पहिले आपण पूर्ण मास मास्किंग करून घेऊ, म्हणजे आपल्या जसं आपल्याला लागतं. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चेंजेस करू शकतो जसे आपल्याला करायचे. त्याच्यानंतर आपण त्याच्यात चेंजेस करू शकतो जे अकॉर्डिंग तुमच्या आकारान कसे करायचे काय करायचे. एकदा आपण याला फक्त मास्किंग करून घेऊ. याच्यावर मी जे फ्लो आहे तो कमी ठेवलेला आहे, त्याच्यामुळं काय आहे थोडा वेळ घेतो. फ्लो मी याच्यामुळं कमी ठेवतो की काय होतं की अशा टायमाला की ते एकदम जास्त मास्किंग होऊन जातं, मग ते परत परत त्याला रिप्लेस करा ते करा. त्याच्यामुळं काय करू आपण पहिले याला मास्किंग करू घेऊ आणि त्याला मी अनमास्क कसं करता येईल मग ते आपण तुम्हाला सांगतो मी व्हिडिओमध्ये. बघा आता ते झालेलं आहे. आता काय आलेलं आहे आपलं जास्तच मास्क झालं आहे, म्हणजे आपला जे फोटो आहे तो बी बॅकग्राऊंडमध्ये मर्ज झालेला आहे. आता आपण काय करणार आहे, याला अनमर्ज करणार आहे, म्हणजे मास्किंग जे केलेले आहे आपण ते काढणार आहे. त्यासाठी आपण काय करू, इथं ब्लॅक कलरवरती आला पाहिजे. त्यासाठी काय करायचं, एक्सप्रेस करायचं. आपलं ब्लॅक कलरवरती आला बघा, आणि याला आता मी याची साईज कमी करून घेतो आणि असं इथं अप्लाय करतो. बघा आपल्याला जेवढी इमेज लागतं तेवढंच ठेवतो. मी डबल एक्सप्रेस करतो आणि थोडं थोडं अजून मारतो साईड साईडनं साईड साईडनं, म्हणजे काय होईल ते प्रॉपर होऊन जाईल. ओके, बघा आता आपलं जे जे पी जी आहे आपण त्याला मास्किंग केलेलं आहे, त्याला झूम करून घेतो. ते आता थोडं डार्क दिसतंय कारण की त्याच्या बॅकग्राऊंड आपण काही घेतलेलं नाही आहे, ते बी तुम्हाला सब कवर होऊन जाईल. फक्त काय आहे डिझाईनमध्ये थोडं थोडं तुम्हाला चेंजेस करत राहावं लागणार आहे. तुम्ही जेवढे जेवढे चेंजेस करत राहसाल तेवढे तेवढे तुम्हाला नंतर आयडिया जाईल की हा आता आपल्याला हे करावं लागेल ते करावं लागेल.
त्याच्यामुळं काय आहे, डिझाईनमध्ये तुम्ही करत राहा, डिझाईन आपण मग ते क्रिएटिव्ह होऊन जातं, तुम्हाला एक आयडिया लावून जात, आयडिया तुमच्या माइंडमध्ये क्रिएट होऊन जाते. सर्वात मेन काय आहे मित्रांनो, काय की एक डिझायनरला एक आयडिया येत नाही की कुठून सुरुवात करावं. त्याच्यासाठी काय आहे, तुम्हाला रोज डिझाईन बनवायची, त्याच्यामुळे काय होईल तुमचं एक्सपिरियन्स म्हणजे तुमचं जे कामाचं नॉलेज आहे ते वाढायला, म्हणजे काय होणार, तुम्हाला एक आयडिया येईल की तुम्हाला कोणी एखादी डिझाईन दिली तर तुम्हाला कुठून सुरुवात करायची तुम्हाला लगेच समजून जाईल. मी याला थोडं मास्किंग करून घेतो. ओके, बघा आता आता काय झालेलं आहे, आता जे आपले जे इमेज आहे त्याला छोट्या मोठ्या येतात थोड्या, तर त्याला अलाइनमेंट आपण नंतर अकॉर्डिंग आपल्या नंतर करू. थोडं आपण याला सेंटर करून घेऊ आणि नॉर्मली असं ठेवून देऊ, नंतर आपल्याला जसं लागलं तसं आपण त्याच्यात चेंजेस करू. ठीक आहे, आता डिझाईन आता तुम्ही म्हणसाल ही पहिले जे डिझाईन बनवली याच्यामध्ये खूप थोडा डिफरंट दिसते. काय डिझाईन डिझाईनमध्ये फरक पडतोच असा, कारण की डिझाईन करताना थोडंफार चेंजेस होतच राहतात. चला आपण काय काय मटेरियल यूज केला तर ते परत घेऊ. आता बघा ही जी लाईन दिसते तुम्हाला, ठीक आहे, याचा एक मी बॅकग्राऊंड बनवून घेतलेला आहे, याला जे पी जी करून घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये काय केलं आपण, मी बऱ्याच ठिकाणी असं याचा यूज केलेला आहे, बऱ्याच डिझाईनमध्ये याचा यूज केलेला आहे. काय नाही मित्रांनो, सोपी आयडिया आहे. तुम्हाला एक टेक्स्चर म्हणून जर काही यूज करायचं असेल तुम्ही असं बी करू शकता. एखादी हेडलाईन घ्यायची, त्याला एक अलाइनमेंटमध्ये सेट करायचं आणि त्याला कंट्रोल जे जे करून त्याला असे layer by step by step खाली ठेवायचं आणि त्याला कंट्रोल ई करून घ्यायचं. मग काय होतं, त्याची एक लेअर तयार होऊन जाते जे पी जीमध्ये, पी एन जीमध्ये. मग त्याचा तुम्ही यूज करून बॅकग्राऊंडला यूज करू शकता. बघा आता मी झूम करून घेतो आणि इथं असं लावून टाकतो. म्हणजे काय आहे तुमच्या डिझाईनमध्ये एक काय म्हणतात ती इन्फॉर्मेशन, म्हणजे जे तुम्हाला टॅगलाईन द्यायची ती बी तुमची होऊन जातं आणि तुमचं बॅकग्राऊंड पण होऊन जातं. त्याच्यामुळं काय तुम्ही असं यूज करू शकता. तुम्ही बऱ्याच डिझाईनमध्ये आपण जे पहिले जे व्हिडिओ टाकलेले आहे त्याच्यामध्ये आपण याचा यूज केलेला आहे. आता काय आपल्याला खाली ती घ्यायचं, या या लेअरला आपल्याला खाली घ्यायचं, तर आपण काय करू, शॉर्टकट यूज करू. आपण असं बी करू शकतो, इथून आपण शॉर्टकट यूज काय काय control square control square bracket, बघा त्याला आपण खाली घेतलं. ओके, आता हे खाली आलेलं आहे. आता काय करू आपण, याला थोडं लॉक करून घेऊ, नंतरची प्रोसेस सांगतो, म्हणजे काय होणार ते डिस्टर्ब नाही होणार आपल्याला. आता काय करायचं आपल्याला बघा, आता आपण इथं टेक्स्ट अप्लाय करू. टेक्स्ट अप्लायच्या पहिले काय केलेलं आहे बघा तुम्हाला दाखवतो. आपण जे आहे इथं एक व्हाईट पॅच घेतलेला आहे, तो व्हाईट पॅच का आहे, एकदम बरंचसा पॅच आहे, आपण ते कसं मारला ते तुम्हाला दाखवतो. आता काय आहे, आपण जर फोटोशॉपमध्ये असं काही ब्रश या कोणता ग्रेडियंट यूज करणे तर आपल्याला काय करावं लागतं, एक एम टी एक त्याला एक ॲड्रेस द्यावं लागतं, एक एम टी लेअर घ्यावं लागतं. ते आपण इथून एक लेअर घेऊ आणि त्याच्यावर तर आपण मग ब्रश अप्लाय करू शकतो. बरंच काही टूल जे आहे ते आपला अप्लाय करू शकतो. आपण जर अशी लेअर नाही घेतली तर बघा, आपण आता समजा मी ब्रश टूल घेतोय तर ते अप्लाय नाही होणार, कारण की काय त्याला एक पेस नाही भेटणार. त्याच्यामुळे त्याला काय इथून आपण लेअर घ्यायची, आपण इथून त्याला ॲडजस्टमेंट करू शकतो. आता मी थोडं झूम करून घेतो. बघा आता आपल्याकडे तुम्हाला एकदा बरंचची लिस्ट दाखवतो मी, खूप सारे बरंच आहे, खूप सारे तुम्हाला मी ते बरंचसे फ्रीमध्ये देणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही टेन्शन नका घेऊ. आपण सर्व काही तुम्हाला सांगणार आहे, फोटोशॉप कसं डाउनलोड करायचं, काय डाउनलोड करायचं, फोटोशॉप बी तुम्हाला देणार आहे, सर्व काही देणार आहे. त्यामुळे तुम्ही आपल्या व्हिडिओला बनत राहा.
आता आता इथं काय करू आपण, ब्रश अप्लाय करू. त्याची मी एकदा थोडीशी साईज आहे थोडी, म्हणजे त्याची जी थोडं थोडं क्रॉस करून घेतो. आता जो हा आपण ब्रश पहिला जे यूज केलेला आहे तो ब्रश नाही आहे, हा थोडा चेंज ब्रश आहे, कारण तो ब्रश आपल्याला सापडत नाही, त्याच्यामुळे हा ब्रश घेतला नाही. त्याची साईज अजून वाढवून घेऊ. आता काय असणार आहे, इथं जो कलर सिलेक्ट असणार आहे तोच तुमच्या ब्रशमध्ये असणार आहे, कोणताही असू द्या, तुमचा जे इथं कलर असणार तो तुमच्या बलस ब्रशमध्ये असणार. आता बघा इथं कलर कोणता आहे, आता इथून मी व्हाईट कलर घेतला आहे, जो व्हाईट कलर माझ्या ब्रशमध्ये आहे. आता आपण काय करू, याला अप्लाय करू. आता मी काय करतो, इथं याला अप्लाय करतो बघा एक. आता काय झालं, एकदम नॉर्मली झाला, कारण काय की त्याची ऑपॅसिटी आपण कमी ठेवलं आहे. आता मी त्याची ऑपॅसिटी वाढवून घेतो आणि आता त्याला आपण इथं अप्लाय करू. बघा आता हे झालं एक. आता याला काय करा, आपण दोन तीन वेळेस दाबू, म्हणजे एक दोन तीन वेळेस प्रेस करू, म्हणजे काय होतं एकदम डार्क होऊन जाईल, जसं की आपण पहिल्या डिझाईनमध्ये केलेलं आहे. ओके, करू डन. बघा आता तुम्हाला दाखवून देतो. बघा मी तसं मारलं, पण आता काय झालं, आपला बरंच चेंज असल्यामुळं ते थोडं अलग दिसतंय, त्याच्यामुळं आता एकदा ते आपण सगळे सिलेक्ट करून घेऊ आणि वर घेऊ, म्हणजे काय होईल की तुम्हाला समजेल काय होतंय. आपण थोडं झूम करून घेतो. ओके, आता काय आहे, आपला जे बरस आहे तो खालती झाला सर्वात, म्हणजे लेअरच्या खाली गेलेला आहे सर्वात. आपण त्याला वर घेऊ, कंट्रोल स्क्वेअर ब्रॅकेटनं तो खाली गेला, सॉरी, आपण त्याला वर घेऊ. ओके, आणि तसं अलाइनमेंट करून घेऊ. आता काय आपण बरंच चेंज असल्यामुळं आता तर थोडंफार डिझाईनमध्ये आपल्याला चेंजेस होणारच आहे, कारण जे आपला बरस आहे तो चेंज झालेला आहे, तो आपल्याला सापडत नाही आहे, त्याच्यामुळं आपण हे बरस घेतलेला आहे. म्हणजे आता तुम्हाला काही कन्फ्यूज न व्हावं म्हणून तुम्हाला एक सांगलं की बरस कसा यूज केला आपण, काय यूज केला. क्लिक करून घेतो आणि याला अलाइनमेंट करून घेऊ आपण थोडंफार, नंतर करत राहिला आपण त्याला अलाइनमेंट थोडे थोडे, नंतर तुम्हाला समजायला आलं कसं काय करायचं. ओके, आता जे आपलं टेक्स्ट आहे आपण त्याला डायरेक्ट ड्रॅग अँड ड्रॉप करून घेऊ. टेक्स्टमध्ये काय केलं आहे बघा आपण, हे जे नाव आहे तुम्हाला दिसत असेल, एक इन्फिटी इन्फिनिटी फॉन्ट आहे, तो कसा यूज करायचा, काय यूज करायचा तुम्हाला मी एकदा सांगतो. ड्रॅग अँड ड्रॉप करून घेतो. बघा आता थोडं झूम करून घेतो, तुम्हाला दिसेल मग. बघा आता हे काय आहे, एक इन्फिनिटी फॉन्ट आहे. तर हा इन्फिनिटी फॉन्ट कसा वर्क करतो, काय करतो तुम्हाला एकदा मी सांगतो. बघा काय आहे की हा इन्फिनिटी इन्फिनिटी फॉन्ट आहे, तो याच्यावर आपण क्लिक करू, म्हणजे आपले सिलेक्शन होऊन जाईल त्याला. मग आपण इथं बघा याच्यामध्ये काय काय त्याला यूज केला आपण, ते तुम्हाला दिसेल, त्याचा कलर कोणता आहे इथून तुम्हाला दिसत असेल की इथं बघा इथे इन्फिनिटी फॉन्ट दिसतोय तुम्हाला. इन्फिनिटी फॉन्ट तुम्हाला गुगलला भेटून जाईल. याची जी टायपिंग करताना आहे ना तुम्हाला तुम्हाला इथंच टायपिंग करावं लागणार आहे, कारण की काय आहे त्याचं जे म्हणजे त्याचं जे लँग्वेज चेंज आहे, म्हणजे त्याला जर यूज करताना तुम्हाला काय करणार आहे, तुम्ही गुगलवरून जर कॉपी केलं आणि पेस्ट केलं तर ते कन्वर्ट होणार नाही याच्यामध्ये. तुम्हाला एक एक टेक्स्ट तुम्हाला असं इथून असा लिहावा लागणार आहे, जो बी तुमचा टेक्स्ट असेल.
ओके, बघा ते आलेलं आहे. याच्यामध्ये ऑप्शन दिलेले राहतात, म्हणजे एक पॅरेग्राफ ओपन होतो आणि त्याच्यामध्ये तुम्ही ते चेंजेस करू शकता. तर ते मी सांगत नाही तुम्हाला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगेल, कारण की तो खूप व्हिडिओ लंबा होऊन जाईल. आपण एकदा थोडं फास्टमध्ये व्हिडिओ घेऊ. आता इथं टेक्स्ट अप्लाय करू आणि जे आपलं टेक्स्ट आता आपण text direct drag and drop करून घेऊ. काय टेक्स्टवर जास्त काम करायला गेलो तर खूप व्हिडिओ लंबा होईल, त्याच्यामुळे आपण थोडं फास्ट घेऊ. आता मी याचे जे ग्रुप करून ठेवलेलं आहे, जे तिन्ही टेक्स्ट आहे ते अलग अलग आहे, मला तिकडे ग्रुप करून ठेवलेलं आहे. आपण डायरेक्ट ग्रुपला उचलू, ड्रॅग अँड ड्रॉप करू, तिथं पेस्ट करू. आता याच्यामध्ये काय फ्लॉवर बी झालेलं आहे ग्रुप, तर ते आपण त्याला अनग्रुप करून घेतो. कंट्रोल झेड, आपला जो ग्रुप आहे ते ग्रुपला सिलेक्ट करू. ते पहिलं आपण जे फ्लावर याच्यामध्ये ॲड झालेले आहे त्याला सिलेक्ट करून त्याला असं वरती घेऊन येऊ. ओके, म्हणजे ते अनग्रुप झाले. आपल्या ग्रुपला सिलेक्ट करू, कंट्रोल टी करू, म्हणजे इथं क्विक सिलेक्शन म्हणजे त्याचं जे सिलेक्शन आहे ते हलणार नाही. तर थोडं झूम करून घेतो मी, आता असं सेट करतो. ओके, थोडं कमी जास्त होईल याच्यामध्ये. डन, आता तेवढं झालं. त्याच्यानंतर आपण काही जे फ्लावर घेतलेलं आहे ते आपण त्याला झूम करून घेतो आणि इथं अलाइनमेंट करून घेऊ. थोडं फास्ट घेऊ कारण की व्हिडिओ लंब होत आहे. ओके, बघा आता याचं अलाइनमेंट झालेलं आहे. आता आपण काय करू, बघा टेक्स्ट आपलं सर्व गोष्टी झालेल्या आहे. फक्त पण काय होतं आहे की आपलं जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो फोटो आहे तो प्रॉपर दिसत नाही आहे, म्हणजे ते एकदम मर्ज झालेलं नाही आहे. आता आपण त्यासाठी काय करू, बघा टेक्स्ट जो आहे तो जास्त डार्क झालेला आहे, म्हणजे इथं तो आपल्याला नको आहे, तो आपल्याला त्याला काय आहे आपल्याला काढायचं आहे. तर काय आहे बघा, आपण त्या लेअरवर क्लिक करू. आता ते लेअर क्लिक होणार नाही कारण आपण ती लॉक करून ठेवलेली आहे. त्याला इथून आपण सर्वात पहिले अनलॉक करू, त्या लेअरवर क्लिक करू, मास्किंगवर क्लिक करू. बघा मास्किंगचा आपण परत यूज करतो, याच्यामध्ये खूप काही डिझाईन आहे, याच्या जी मास्किंग दिसते याच्यानं आपण खूप काही क्रिएटिव्हिटी करू शकतो. त्याच्यावर क्लिक करू, आपला जे इरेझर टूल आहे तो सिलेक्ट करू, मी त्याला तिथं थोडं झूम करून घेतो आणि त्याला आपण असं अप्लाय करून देऊ. म्हणजे काय होणार की आपल्याला ते टेक्स्ट नको आहे ते रिमूव्ह होऊन जाईल आणि आपलं जे डिझाईन आहे ते एकदम शार्पनेस होऊन जाईल. बघा ओके, बघा आता एकदम प्रॉपर डिझाईन दिसते आपली. याच्यामध्ये थोडासा टेक्स्टचा अलाइनमेंट करून घेतो मी. ओके, आता काय झालं आहे, आपण थोडे फोटो खाली करते घेऊ, म्हणजे अलाइनमेंटला थोडं काय अलाइनमेंट हे पहिले काय करायचं आहे आपल्याला सर्व जे मटेरियल यूज आपण टाक जे बी यूज करणार आहे ते एकदा डिझाईनमध्ये घ्यायचं आहे, नंतर मग आपल्या आपण अकॉर्डिंग आपण आपलं जे अलाइनमेंट आहे ते आपण करू शकतो. त्याच्यामुळं पहिले काय करायचं आहे, डिझाईनमध्ये सर्व ॲड करायचं आहे आणि मग नंतर अलाइनमेंट करायचं आहे. मग आता आपण पटापट थोडं अलाइनमेंट करून घेऊ, तुम्हाला समजेल आणि तुम्हाला पुढं स्टेप जे राहिलेला स्टेप आहे आपला ते सांगतो. आता काय ऑलमोस्ट आपली डिझाईन कम्प्लीटच झालेली आहे. याच्यामध्ये आपण काय करतो, आपण प्रत्येक डिझाईनमध्ये जे मी sunlight P N G add करतो आणि ते सनलाईट पी एन जीच्यामुळे ॲड करतो मी, त्याच्या त्या एका सनलाईट पी एन जीमुळे तुम्ही खूप काही क्रिएटिव्ह करू शकता. थोडं अलाइनमेंट करून घेऊ. ओके, थोडं ओके झालेलं आहे आता. आता काय आहे बघा, झालं. आता आपण काय करू, याच्यामध्ये काय आपल्याला एक काय होतं की ते एकच दिसतंय, म्हणजे आपण पाहताना थोडं ॲक्टिव्ह वाटत नाही, एक क्रिएटिव्हिटी दिसत नाही. त्यासाठी काय करू आपण, त्यात sunlight P N G add करू. तर सनलाईट पी एन जी घेतलेली आहे आपण, त्याला आपण ड्रॅग अँड ड्रॉप करून घेऊ आणि इथं सेंटरला घेऊ आणि झूम करून घेतो मी. आणि जे आपले AnnabhauSathe याच्या मागं मी असं ड्रॅग अँड ड्रॉप करून देतो इथं बघा. ओके, आता काय याचं जे ब्लेंडिंग मोड आहे बघा, इथं ब्लेंडिंग मोड आहे, तिथून आपण त्याचा ब्लेंडिंग मोड जो आहे त्याला स्क्रीन करून घेतो मी, थोडं झूम करून घेतो अजून. बघा आता म्हणजे काय झालं, याच्यामध्ये एक डिस्टन्स क्रिएट झाला, जे आपला दोन इमेज आहे त्याच्यामध्ये डिस्टन्स क्रिएट झाला, म्हणजे काय होईल, त्या हायलाईट होतील. म्हणजे जो आपला हा समोरची इमेज आहे म्हणजे मागच्या इमेज आहे त्याच्यामध्ये एक गॅप असल्यामुळं काय होतं, ते सेपरेट सेपरेट दिसते नाही, हायलाईट दिसते. बघा जो आपला फोटो आहे तो एकदम परफेक्ट असा मॅच झालेला आहे आणि एकदम स्वाधीन बेसिक आपण डिझाईन बनवली आहे. का आपण डे आपण ज्या डिझाईन बनवतोय एकदम बेसिकपासून बस बनवतोय आपण, आपण जसं जसं पुढे जाणार तसे तसे आपल्या चॅनलवर थोड्या अजून क्रिएटिव्हिटी डिझाईन येणार, अजून आपण लेअर त्याच्यावर काम करणार, अजून लेअर वाढणार आपल्या. तर चला बघा आपली डिझाईन झालेली आहे, तुम्ही दाखवून देतो बघा ही डिझाईन आणि ही डिझाईन एकदम परफेक्ट आपल्याशी डिझाईन झालेली आहे. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.